आगामी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं दीक्षाभूमीत सुरू असलेल्या तयारींचा nagpur मनपा आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. या पाहणी दौऱ्यादरम्यान उपस्थित विविध अधिकाऱ्यांना आवश्यक सूचनाही देण्यात आल्या. दीक्षाभूमी परिसरात अनुयायांची मोठी संख्या लक्षात घेता गर्दी नियंत्रणासाठी व्यापक व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्तांनी दिली. येत्या धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी दीक्षाभूमीला येणाऱ्या अनुयायांसाठी प्रशासनाकडून व्यवस्था केली जाते. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अनुषंगानं बैठक घेत प्रशासनाला सर्व आवश्यक व्यवस्था करण्याचे निर्देश दिले होते. या अंतर्गत मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर आणि पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या दीक्षाभूमीला भेट देऊन पाहणी केली. अनुयायांच्या सुविधेसाठी कोणकोणत्या चांगल्या व्यवस्था करता येईल यावर चर्चा करत संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. मनपा आयुक्तांनी दीक्षाभूमी परिसरात सर्व प्रकारच्या नागरी सुविधा प्राधान्यानं उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले. nagpur सुधार प्रन्यासनं दीक्षाभूमी मैदानावर सुरू केलेलं काम आणि मैदान लवकरच रिकामं करण्याचे निर्देशही अधिकाऱ्यांना देण्यात आले. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी देशभरातील अनुयायी दीक्षाभूमीत पोहोचतात. त्यांच्या सुरक्षेसाठी आणि सोयीसाठी नागरी सुविधांशी संबंधित व्यवस्था nagpur महानगरपालिकेकडून केल्या जातात. यावेळी गर्दी नियंत्रणासाठी व्यापक व्यवस्था केल्या जातील असं मनपा आयुक्तांनी सांगितलं आहे.